सरदार बाजीराव घोरपडे विजापूर दरबारातील पहिल्या दर्जाच्या मानाचा मातब्बर असा वीर आमचा जामात होण्यात भूषण मांडतोय, हे आम्ही आमचं भाग्य समजावं का? घोरपड्याने आमच्या सुमित्रेला लग्नाची मागणी घातली आणि आनंदाच्या भरात आम्ही त्यांना होकारही देऊन चुकलो. पण एक दोन दिवसात ते लग्न तिथी नक्की करण्यासाठी इथं येणार हे आठवताच आमचं दिल असं बेचैन का बरं व्हावं? 40शी ओलांडू पाहणाऱ्या घोरपड्यानं होकार देण्यात आम्ही आततायीपणा तर केला नाही ना. मग मग दिल्या शब्दाला जागणाऱ्या या जगदेवाचं दिल अशा शंका कुशंकांच्या वावटळीनं का शब्दभंगाकडं का बरं झुकावं? नाही नाही, शब्दभंगाचं पातक आम्ही हरगिज होऊ देणार नाही.
तुमच्याशी म्हणून बोलायचंच नाही असं ठरवलंय आम्ही,
मनसुबा बेस आहे.
कारण आम्ही तुमच्यावर फार रागवलो.
का बुवा, असं काय घोडं मारलंय आम्ही तुमचं?
घोडा नाही मारलं, पण आम्ही मारलेला वाघ न पाहताच मुधोळला निघून गेलात तुम्ही.
होय, जावंच लागलं आम्हाला, कारण वाघाच्या शिकारी बरोबर तुम्ही केलेली दुसरी शिकार मुधोळला जाऊन घायाळ झालंय ना.
दुसरी शिकार कसली? छे, अहो ती ही एकच शिकार मोठ्या योगायोगाने मिळाली आम्हाला. सकाळपासून संध्याकाळपर्यंत संपूर्ण वाघजाई खोरं पालथं घातलं, पण छे, शेवटी कंटाळून आम्ही वाड्यावर यायला निघालो. तेवढ्यात अचानक समोरच्या गळीतून एक भला मोठा वाघ बाहेर पडला. लगेच एक मोक्याची जागा हेरून मी दबा धरून बसले. वाघ भाल्याच्या माऱ्यात येताच मी भाला हातात तोडला आणि लक्ष साधून भाला फेकणार तोच कुठूनसा एक घोडेस्वार दौडत आला. अचानक अचानक पुढे तो घोडा पाहून अचानक पुढे तो वाघ पाहून तो स्वार गडबडला. त्याच्या बुजलेल्या घोड्यानं स्वाराला पाठीवरून फेकून दिलं. क्षणात गगनभेदी गर्जना करून वाघानं त्या स्वारावर झडप घातली.
शिव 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 शिव, फारच भयंकर. वैऱ्यावरही येऊ नये असा दारुण प्रसंग.
पण वाघाची झडप त्या स्वारावर पडण्यापूर्वीच मी मारलेला भाला त्या वाघाची काळीज फाडून गेला होता आणि वाघ मरून पडला आणि स्वार धडपडून उठला.
शब्बास शब्बास बेटा, रणांगण गाजवणाऱ्या लढवय्याला सुद्धा जे साधलं नाही ते धाडस तू केलंस. नाव राखलंस कुळाचं. तू मुलगी असूनही मोठ्या हौशेनं मुलाप्रमाणे तुला आम्ही वागवलं. त्याचा घोड्यावर बसणं, दानपट्टा घेणं, तलवार चालवणं अशा मर्दानी खेळाचं तुला शिक्षण दिलं, त्याचा आज तू चीज केलंस बेटा. तुला कल्पना नाही बेटा, घोरपड्यांसारख्या मोठ्या सरदाराचे प्राण वाचवलेस तू त्या दिवशी.
असं त्या दिवशी वाघाच्या तावडीत सापडलेला तो स्वार म्हणजे मुधोळकर घोरपडे होते तर?
होय, फार बेहद्द खुश झाले तुझ्यावर ते. म्हणूनच मोठ्या तातडीनं आम्हाला मुधोळला बोलावून घेतलं. फारच तारीफ करीत होते ते तुझी, आणि तुझ्या इच्छेखातर तुला लग्नाची मागणीही घातली त्याने.
माझ्या इच्छे खातर म्हणजे मी त्यांच्या गळी पडले असं तू म्हणायचंय की काय तुम्हाला?
बेटा, घोरपड्याने आम्हाला सारं काही सांगितलंय बघ. पतीची निवड तुझी तूच केलीस म्हणून आम्ही काही रागावणार नाही तुझ्यावर. तुझे इच्छा आड आम्ही कधी गेलोय का? तुझ्यावर आमचा केवढा विश्वास. अनुचित गोष्ट तू मुळीच करणार नाहीस याची खात्री आहे आम्हाला. तुझ्याबद्दल आम्हाला नेहमी अभिमानच वाटत आलाय. सुमित्रा, तू वीर कन्या आहेस. वीर पत्नी होऊन वीर मातेचं भाग्य तुझ्या पदरी लाभावं हीच आमची इच्छा. तुझी निवड योग्य आहे. घोरपडे शूर आहेत, अमीर आहेत, आमच्या प्रमाणात अव्वल प्रतीच्या खानदानीचे आहेत ते.
तुम्हाला माहीत नसलेले पुष्कळ गुण संग्रही आहेत घोरपड्यांच्या. बेईमानी आहेत घोरपडे, विश्वासघातकी आहेत. स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्यांचे बळी घेण्या इतके नीच प्रवृत्तीचे आहेत ते.
सुमित्रा, कुणाबद्दल काय बरळतेस हे? वेड तर लागलं नाही ना?
नाही पिताजी, घोरपड्यांच्या खऱ्या स्वरूपाची ओळख झाल्यानं शहाणीच झाले मी. ज्याची नुसती सावली पडल्यानं सचेल स्नान करावं वाटतं अशा माणसाशी मी लग्न करेन असं वाटलं तरी कसं तुम्हाला? त्या दिवशी त्या भयान मृत्यूपासून मी त्यांचे प्राण वाचवले तर साधे आभारही नाही मानले त्यांनी. पण त्याचप्रमाणे त्यांनी माझ्याशी पागलपणाच्याच गोष्टी सुरू केल्या. त्यांच्या त्या बेमुरातखोरीची तोंडावर निर्भत्सना करून चांगलाच धडा शिकवला होता त्या दिवशी मी त्यांना. आणि त्याचा सूड घेण्यासाठी घोरपड्याने आणखी तुमच्याशी हरामखोरी केली.
सुमित्रा, तुझ्यासारख्या कुलवंताच्या मुलीच्या तोंडी अशी बेछूट भाषा शोभत नाही. केवळ सुबुद्धीने घोरपडे आमच्याशी असा लपंडाव खेळतील असं आम्हाला वाटत नाही.
त्यांना आम्ही शब्द देऊन चुकलोय. उद्या लग्नाची सर्व तयारी करूनच ते इथे येतील. आता त्यांच्याशीच लग्न करावं लागेल तुला.
नाही, प्राण गेला तरी त्या बाजी घोरपडाशी लग्न करणार नाही मी.
भल्या भल्यानं आमच्या शब्दाचं उल्लंघन करताना तीन तीनदा विचार करावा लागतो. खुद्द शहेनशाह सुद्धा आमच्या शब्दाला विरोध करताना विचार करतो. तिथं आमचीच मुलगी आमचा शब्द मोडील असं वाटलं नव्हतं आम्हाला.
ज्यांनी तळ हातावरल्या फोडाप्रमाणे जपून मला लहानाचं मोठं केलं, अतोनात माया केली माझ्यावर, माझ्या सुखासाठी स्वतःची काया झिजवली, कोणत्याही दुःखाची झळ लागू दिली नाही मला, तेच माझे पिताजी गोठ्यातील अश्राप गायीप्रमाणे गळ्यात जुलमाचं दावं बांधून जन्माचं दुःख भोगायला मला एका लांडग्याच्या जबड्यात लोटील असं मलाही वाटलं नव्हतं.
सुमित्रा पोरी, अगं काळजालाच हात घातलास बघ आमच्या. कोण कसाही समजतेस की काय तू आम्हाला? तुझं मन आम्ही जाणतो. या वृद्धापकाळी शब्दभंगाचं गालबोट लागू नये म्हणून आम्ही थोडं कठोर झालो. कळवतो आम्ही त्यांना नकार. घोरपड्याने आमची दिशाभूल केली हे आम्हाला उमगलं.
पिताजी, तुमच्या शब्दाला विरोध केला, अतिशय दुःख दिलं तुम्हाला, त्याबद्दल फार वाईट वाटते आम्हाला. पण मी तरी काय करू? माझं भवितव्य जिथं धोक्यात यायला लागल्यावर रुकार तरी कसा देऊ? आता यापुढं अविवाहित राहून तुमच्या मायेच्या छायेत राहण्याचा निर्धार केलाय मी.
नाही बेटा, संसार केल्याशिवाय स्त्री जन्माचं सार्थक होत नाही. राष्ट्राच्या आणि धर्माच्या ऋणातून स्त्री मुक्त होत नाही. संसाराचं स्त्री जन्माचं साफल्य आहे. म्हणूनच लग्न हे करावंच लागेल तुला.
पण ते जुलमाचं नसेल तरच.
नाही बेटा, तुझ्या इच्छेप्रमाणेच लग्न करून देऊ आम्ही. मग तर झालं ना. कुठं गुंतलंय का तुझं मन?
होय, पती परमेश्वर म्हणून हृदयाच्या देवाऱ्यात त्याच एका देवाची मूर्ती पुजते मी.
मग नाव तरी कळू दे आम्हाला त्या भाग्यवंताचं.
तुम्ही रागवणार नसाल तर सांगते.
अरे जावयाचं नाव ऐकून कुणाला राग येतो का? अगदी बेलाक्षात सांग. उखाणा घेऊन नाही सांगितलास तरी चालेल बघ.
त्या प्रतापवंतांचं नाव शिवाजीराजे भोसले.
शिवाजी भोसला, खबरदार त्या हरामखोराचं नाव आमच्या समोर उच्चारशील तर भोसल्यांशी आमची सोयरीक होणार नाही.
कुलवंतांची मुलगी एकदाच पतीची निवड करत असते पिताजी.
सुमित्रा, आमच्या सहनशीलतेचा असं अंत पाहू नकोस. असा भलताच हट्ट धरशील ते पोटची पोर म्हणणार नाही. एक घाव दोन तुकडे करून टाकू.
मग मीही निश्चय सांगते तुम्हाला, मला जरी शतखंडित केली तरी लग्न करेन तर शिवाजी राजांशी, नाहीपेक्षा जन्मभर कुवारच राहील मी.
सुमित्रा, असे बेताल जापसाल मुळीच खपणार नाहीत आम्हाला. ओठावर मिसरूड फुटल्यापासून ते आज तागायत पाचशहाची इमाने इतबारे चाकरी केली, नेकीचा नेकदार म्हणून ख्याती मिळवली आणि आता या उतार वयात धन्याशी बेईमानी करून दुश्मनांशी नातं जोडू?
नाही पिताजी, शिवाजीराजे आपले दुश्मन नाहीत. मराठा तितका मेळा व्हावा या समर्थांच्या आदेशानुसार मोठ्या आनंदानं तुमच्याशी दोस्तीचा हात पुढे करतील ते.
शिवाजीशी दोस्ती नाही. वखत आला तर सम्रांगणात दोन हातच करू त्याच्याशी.
पण का?
शिवाजी लुटारू आहे, बदमाश आहे, बादशहाचा दुश्मन आहे तो.
नाही पिताजी, बादशाह या व्यक्तीबद्दल शिवाजी राजांच्या मनात द्वेष नाही, कुठल्याही धर्माबद्दल अनादर नाही, पण त्यांना संताप येतो त्या यवनांच्या जुलूमशाहीचा, त्यांच्या धर्मांधतेचा. पिताजी, हे बंड नव्हे, आपल्या हक्काच्या स्वातंत्र्यासाठी हा स्वातंत्र्य लढा आहे. या स्वातंत्र्य संग्रामात तुम्हीही उडी घ्या. आयुष्यातील ऐन कर्तबगारी यवनांची गुलामगिरी करण्यात घालवली, पातशाहीची शान राखण्यात धन्यता मानली, पण निदान यापुढे तरी शिवाजी राजांशी सख्य करून काही स्वराज्य सेवा करा.
आणि घरादारावरून गाढवांचे नांगर फिरवून घ्या. असंच ना म्हणे स्वराज्य सेवा करा. कसली स्वराज्य सेवा? एखाद दुसरा देशमुख देशपांडा हाताशी धरून मावळ मुलखातील चार उन्हाळ पोरं गोळा करून शिवाजीनं ह्या पाचशाही मुलखात जी पुंडाई माजवले तिला तू स्वराज्य सेवा म्हणते? पण लक्षात ठेव, एक मुलूक मैदान डागली गेली की शिवाजीचा हा पोरखेळ जमीनदोस्त व्हायला पळाचाही विलंब लागणार नाही. आणि त्याच तयारीनं बादशहानं खवासखानाला पाठवलंय.
भले भले आले आणि भागले, तिथं हा खवास खान येऊन काय करणार? त्याचीही कबर या सह्याद्रीच्या परिसरातच बांधली जाणार.
काय विषाद आहे त्या शिवाजीची! त्याचा नक्षा उतरणारा प्रतिस्पर्धी जोपर्यंत त्याला भेटत नाही तोपर्यंत त्याच्या गमजा. या वक्ती आम्ही उतरणार आहोत खवास खानाच्या खांद्याला खांदा लावून.
पण का? स्वतःला जातीवंत हिंदू म्हणविता, स्वप्राणापेक्षा हिंदू धर्माची महती श्रेष्ठ मानता, आणि यावनी साम्राज्याच्या शान राखण्यासाठी स्वबांधवांच्याच मानाची राहायला सरसावता. असंख्य नररत्नांच्या बलिदानाच्या पुण्यबळावर शिवछत्रपतींनी भगीरथाच्या सायासानी गुलामगिरीच्या गर्तेतून बाहेर काढलेला हा स्वराज्य रवी जर का तुमच्या या स्वराज्य विध्वंसक कृत्यांनी परवशतेच्या अंधकारात लोपला गेला तर हिंदू धर्म नामशेष होऊन हिंदुस्थानात हिंदू उरणार नाहीत. म्हणून म्हणते, अजूनही जागे व्हा. यवनांच्या अत्याचाराखाली चिराडल्या गेलेल्या, भरडल्या जाणाऱ्या हिंदू रयतेकडे पहा. हीन दीन होऊन देशोधडीला लागलेल्या आपल्या जातभाईंकडे पहा. देव ब्राह्मण भ्रष्ट केले जात आहेत. देवळे पाडून मशिदी उभ्या होत आहेत. भर चव्हाट्यावर गायी कापल्या जात आहेत. हिंदू स्त्रियांची अब्रू तर दिवसा ढवळ्या लुटली जाते. पिताजी, उद्या जर का तुमच्या या सुमित्रेच्या शिलावर घाला पडला तर?
पाळामुळं खडून काढीन, नरडीचा घोट घेईन एक एकाच्या. कुणाची माय व्याले तुझ्याकडं वाकडं नजरेनं पाहणार याचे.
सरकार, सरदार घोरपडे आपल्या मुलाखतीला आल्या ती.
तू हो पुढं, आम्ही आलो.
जी सरकार.
मनात भरले शिवरायाला, मनात भरले शिवरायाला, मनात भरले शिवरायाला. माय भवानी तुला प्रार्थिते, माय भवानी तुला प्रार्थिते, पुरुनी संकल्पाला. मनात भरले शिवरायाला, मनात भरले शिवरायाला. आयुष्याचा होम मांडिला, आयुष्याचा होम मांडिला, आयुष्याचा होम मांडिला, देवदेशन धर्मरक्षणा, देवदेशन धर्मरक्षणा. काया वाचा मनी अर्पिले, काया वाचा मनी अर्पिले, जीवन शिवरायाला, मनात भरिले शिवरायाला, मनात भरिले शिवरायाला.
आपणही कंबर कसून सज्ज असणार याची खात्री होतीच मला. या स्वारीत खवास खानाला पूर्णपणे सहाय्य करण्याचं बादशाचं फरमान आपल्याप्रमाणे आलं, आम्हालाही आलंय. आणि मी घोड्यावर मान ठेवून त्या बदमाश शिवाजीची मोठी पिरगाळण्याकरता खानाच्या हुकमाची वाट पाहत बसलोय. पण या मोहिमेची मुखत्यारी त्यांच्याकडे आहे ना. काय सांगू जगदेवराव, आमच्या विनंतीप्रमाणे बादशानं या मोहिमेची मुखत्यारी आमच्याकडे दिली असती तर भोसले कुळाचा निर्वंश करण्याची आमची प्रतिज्ञा आम्ही केव्हाच पूर्ण केली असती.
बादशहाला हल्ली आम्हा मराठे सरदारांबद्दल विश्वासच वाटेनासा झाला. नाहीतर शाही चाकरीत नेकीची समशेर गाजवणारे तुमच्या आमच्यासारखे भीमबली लढवय्या असताना बादशहानं या खवास खानाला मुक्त्यारी देऊन शिवाजीवर पाठवलाच नसता. तो खान सुद्धा शिवाजीला सहज चिरडू या घमंडीत आला, पण शिवाजीशी शिवाशिवी करण्यापलीकडे काहीच करू शकला नाही.
होय, खान किल्ले सर करत पुढे जातोय, शिवाजी ते मागून आपल्या कब्जात घेतोय. असा हा खेळ खंडोबा चालू आहे आज कित्येक दिवस. मी तर आता खानाच्या हुकमाची वाट न पाहता थेट शिवाजीला भिडणार. कधी एकदा त्याच्या नरडीचा घोट घेतोय असं झालंय मला.
आम्हालाही कित्येकदा असंच वाटतं की घार जसे आपल्या भक्ष्याला अचूक उचलते तसंच या शिवाजीला उचलून पाच पेश करावं त्या खानाजवळ आणि दाखवावं या जगदेवाची समशेरीची सफेद जिंगी. पण काही म्हणा जगदेवराव, शिवाजीची ही बेडर वृत्ती, अचूक धोरण आणि मुत्सद्दी डावपेच पाहिले की मती कशी गुंग होऊन जाते. त्याच्या या धाडसी शरारतीवर तो शत्रू असूनही त्याचं कौतुक करावं असं वाटतं.
बुद्धीचे बृहस्पती, पराक्रमाचे भीष्म म्हणून ख्याती असणारे जगदेवराव शिवाजी सारख्या शेंबड्या पोराच्या करामतीनं दिपून जाऊन त्याच्या पराक्रमाचे गोडवे गाऊ लागतात तेव्हा अचंब्याने मनाचा मोठा गोंधळ उडाल्याशिवाय राहत नाही.
घोरपडे, खरा वीर वीराच्या वीर वृत्तीला मानत देत असतो. पराक्रमी पुरुषाचा पराक्रम त्याच्या पराक्रमाच्या मापानच मोजला जातो. शिवाजी सारख्या तुल्यबळ शत्रूशी झुंजण्यातच आम्हाला आनंद वाटे. अशा शत्रूवर विजय मिळवण्यातच खरा पुरुषार्थ आहे.
ठीक आहे. घोडा मैदान काही दूर नाही, पण शिवाजीशी दोन हात करायला जाणारे जगदेवराव विचारे त्याच्याशी दोस्तीचा हात देऊन तर फसणार तर नाहीत ना?
घोरपडे, तुमच्या ऐवजी दुसऱ्या कुणी जर आमच्या स्वामीनिष्ठेबद्दल शंका घेतली असती तर?
जागू द्या हो जगदेवराव, सहज थट्टा केली मी तुमची. हो, नको त्या गोष्टीचा खल हवाच कशाला मुळी. बरं, येत्या पंचमीचा मुहूर्त नक्की केलाय मी लग्नाचा, हे तातडीनं सांगण्यासाठी येणं केलं यावेळी मी.
तुमच्याशी आमच्या मुलीचं लग्न होऊ शकणार नाही.
म्हणजे जगदेवराव, वचन भंगाचं पातक करीत आहात. हरिश्चंद्राप्रमाणे वचनाला जागणाऱ्या आपल्या लौकिकाला काळोखी फासत आहात, काळोखी. तुमच्या शब्दावर विश्वास ठेवून लग्नाची सर्व तयारी करून ठेवले मी.
घोरपडे, आमच्या सुमित्रेने तुम्हाला लग्नाची गळ घातली असंच सांगितलं तुम्ही. मुलीचा शब्द मोडू नये म्हणून आम्ही होकार दिला. एका जातीवंत मराठ्याचा शब्द आहे तो. आमच्या सुमित्रेची इच्छा असेल तर अजूनही दिला शब्द पाळू आम्ही. पण तुम्ही आम्हाला ज्या आडमाप थापा दिल्या, आमच्या तिथे लबाडीचं वर्तन केलं, त्याचा मात्र जाब द्यावाच लागेल.
अहो, कसला जाब आणि कोणती लबाडी केली आहे मी तुमच्याशी? हो, भलताच काहीतरी गैरसमज करून घेताय तुम्ही. आणा तुमच्या मुलीला आमच्या समोर आणि समक्षच खात्री करून घ्या आपली.
घोरपडे, तुमचा अपमान होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर जन्मात कधी आमच्या सुमित्रेच्या समोर उभं राहण्याचं धाडस करू नका. तुमची बनवेगिरी ओळखली तिनं.
जगदेवराव, जाणून बुजून तुम्ही माझा अपमान करीत आहात, त्याचा परिणाम ठीक होणार नाही. आदिलशाही मोगलशाही सारखी साम्राज्य ज्याने तलवारीच्या धारेवर तोडली, त्या बाजी घोरपड्या पुढं, त्या शहाजी भोसल्याला ज्याने बंदिवासात टाकलं, त्या या बाजी घोरपड्याशी वायर धरताय तुम्ही.
आम्ही नाहक कुणाशी वैर धरत नाही आणि यापुढेही धरणार नाही. पण बिब्बा आपल्याच तेलानं जळतो हे घोरपड्याने सुद्धा लक्षात ठेवावं. कावळा करकरला पण वृक्षाच्या फांद्या मोडत नसतात कधी.
आता फांद्या मोडतात की पाळा मुळ्या उखडून निघतात ते दिसला तुला.
घोरपडे.